हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. हे काय चालू आहे आपलं हे तुम्हाला दिसतंय बघा बरं. ताटामध्ये काय आहे आपल्या, काय प्रेस करते मी बघा बरं. आज आपल्याला काहीतरी नवीन वेगळं बनवायचं आहे भाजी पोळी सोडून. आता डिंक, बारीक गूळ, शेंगदाणे, हे तिळे, या तिळाचा रंग बघा खूप पांढरे शुभ्र पण नाही, असा थोडासा गोल्डन आणि असे भरीव असे आपल्याकडे तिळे आज असे मस्त. आणि हा डिंक आहे. आता पडलेली थंडी, आता या थंडीच्या दिवसात काय करायचं आहे आपल्याला, काहीतरी मेनू बनवायचा आहे आपल्याला. तर हा मेनू काय असेल बघा बरं. एवढं सगळं जे मिश्रण आहे हे मिश्रण आहे ना आपल्याला असं मिक्सरमध्ये वगैरे टाकून छान बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यात शेंगदाणे आणि हा तीळ, हे तीळ आहे आणि हा गुळाचा किस आहे. हा गुळाचा किस आहे ना खूप नाही टाकत आहे मी, आपल्याला दोन याच्यामध्ये ना दळायचे ते. हे बघा तुम्ही बघू शकता मी दोन टप्प्यात दळणार आहे. आणि गुळ आहे ना सगळा मिक्सरमध्ये नाही टाकायचा आहे, मिक्सरला खूप लोड येतो. आता हा डिंक आहे ना तळून आणि मग दळायचा आहे तो आपल्याला. मी तळून घेते सुरुवातीला डिंक आणि मग तळणार आहे. काय ना असा मस्त तळून जर घेतला ना तर मिक्सरमध्ये दळायला आपल्याला सोपा जाणार आहे. हे सगळं मिश्रण काढून घेतल्यानंतर मी आता शेवट आहे ना सगळ्यात शेवटी डिंक तळून घेणार आहे. हा डिंक काय खूप नाही, पण याचं बाकीच्याचं प्रमाण किती आहे काय आहे त्याच्याप्रमाणे आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. आता हा डिंक बघू शकता तुम्ही किती छान असा लाल व्हाईट असा ब्राऊन असा मस्त तळला गेलेला आहे. म्हणजे कलर जर त्याची क्वालिटी ना अशी मिक्स आहे वाटतं, खूप पांढरा पण नाही आहे, बस सगळा मिक्स आहे असा मस्त छान तळला गेला कुरकुरीत. आता याला मिक्सरमध्ये फिरून घेऊ आपण छान. आणि ही तेलाचीच कढई, याच्यामध्ये ना तेल आहे ना आता काढून त्याचं काय करायचं तर मग जाऊ द्या म्हटलं तर गूळ वगैरे टाकून त्याच्यातच मी आता सगळे बारीक करून घेणार आहे. हा गूळ आहे ना मी किसलेला पण नाही, हा ना थोडासा खलबत्त्याच्या मुसळमधली जी मुसळ असते ना तिने थोडा बारीक केलेला आहे. हा आहे ना याचं पाणी आपोआप पाणी होणार आहे याला. हा आहे ना माझा मिक्सर लोड घेत नाही, त्याच्यामुळे मिक्सरमध्ये मी काही खूप दळलेला नाही तो, म्हणून वरतून टाकलेला आहे. हां आता हे तुम्ही बघू शकता इथं आपण आहे ना वरतून थोडे कच्चे तीळ पण टाकलेले आहे याच्यामध्ये. कच्चे म्हणण्यापेक्षा सगळं तीळ टाकलेले, कच्चेच म्हणते मी, तर सगळे अख्खे तीळ टाकलेले आहे. आणि बाकीच्या याचं आहे ना सगळा भुगा केलेला आहे, म्हणजे मिक्स असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये ना असं एकजीव करून आणि मग टाकलेले आहे शेंगदाणे तीळ आहे. पण मला आहे ना पूर्ण तिळाची बारीक केलेली नाही दाखवायची चिक्की, तर मला आहे ना त्याच्यात आहे ना अख्खे तीळ पण टाकून दाखवायची. म्हणजे ते वरतून दिसायला पण इतके सुंदर दिसतं ना, खाणाऱ्याला पण वाटतं की नाही ही तिळाची चिक्की आहे असं. म्हणजे एकजीव पण होतं, खूप दाताला चिपकत पण नाही, काहीच नाही. आणि आजची चिक्की ना खूप कडक नाही करायची आपल्याला. तुम्ही बघू शकता हे सगळं आता आहे ना छान मस्त मी कढईतून खाली काढून घेते. किती सुंदर कलर आलेला आहे आपलं, असं छान एकजीव झालेलं आहे मस्त गोळ वगैरे असं.
तिळे, शेंगदाण्याचं कूट आहे. आता हे डिशनी ना असं प्रेस करायचे छान मस्त, कारण आहे ना प्लॅस्टिकचा पेपर वगैरे वापरण्यापेक्षा आहे ना डिश खूप चांगली आहे आपली. त्याच्यानंतर हे जे कडेचं वगैरे आहे ना आपल्याकडं, त्याला आपण आहे ना असा ग्लास वगैरे वापरतोय. ग्लासनी ना ग्लासनी कसं आहे छान असं चपट्या बुडाचा ग्लास पाहिजे, तो पूर्ण असा हे नाही पाहिजे, चौडा ग्लास पाहिजे. माझ्याकडे ना हा ग्लास याचा बुड आहे ना असं चांगलं आहे, म्हणजे तो कडेपर्यंत डायरेक्ट टच होतो आहे ताटाला आणि छान असं मस्त प्रेस झालेलं दिसतंय तुम्हाला. बघा बरं किती गोड झालेलं, किती छान वाटतंय. आणि ओल्या ओल्या आणि गरम गरम याच्यातच प्रेस करायचे, आपलं थंड नाही होऊन द्यायचं इथे. आणि हे जे काप करायला घेतले ना मी, हे काप पण आपल्याला तसेच दाखवायचे. आपण आहे ना हे काप अशी ओलसर असतानाच कट करून ठेवणार आहे आणि नंतर थंड झाल्यावर त्याच्या वड्या काढणार आहे. तुम्ही जर ओल्या ओल्या वडा काढायला गेले तर सगळा भुगा निघून जाईल, पण आहे ना ज्यावेळेस ते सुकं होईल ना, थंड होईल ना, त्यावेळेस असा चाकू फिरवता येणार नाही आपल्याला. त्याच्यासाठी ना आपण असं ओलसर असताना प्रेस करून झालं का लगेच चाकूचे कट मारून घ्यायचे त्याच्यावरती. तुमच्या आवडीच्या अशा सुंदर मस्त जशा छोट्या वगैरे तुम्हाला जशा आवडतील तशा. आता या मी माझ्या याच्याप्रमाणे केलेलं आहे, बघा तुम्ही किती सुंदर असं मस्त कट टू कट असं प्रेस होतोय बघा त्याच्यावर. छान वडी मोठी धरली मी जरा, कारण खूप मोठी पण नको आहे मला, मग म्हटलं अशी मिडियम साईज आहे, खूप बारीक पण नाही आणि खूप मोठी पण नाही. तुम्ही बघू शकता. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही चिक्की ना अशी करून बघा, मुलांना खूप आवडेल, खूप आवडेल. इतकी सुंदर टेस्ट आहे ना त्याची. कारण मला आहे ना नेहमी लागते घरामध्ये तीळ, अशी थंडी वगैरे पडली ना तर अशी मला आवडते ही चिक्की शेंगदाण्याची त्याची. आपण बघणार आहे आता नवीन नवीन रेसिपी. थंडी पडली आपले अशी गुळापासून जे बनवलेले पदार्थ वगैरे असे मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि तुम्ही बघत चला आणि सांगत चला मला ताई कसं झालं आयटम कसं नाही. आता तुम्ही बघताय हा प्रॉब्लेम का बरं येतोय, पटकन का निघत नाही दिसतंय. हे बघा हा चाकू आहे ना एकदा परत फिरवायचा आहे आपल्याला याच्यावरती. हा चाकू फिरवल्यानंतर जादू होते बघा तुम्ही, अशी जादूसारखी मस्त प्रत्येक वडी निघून येणार आहे. आता मी नुसतं आडवा फिरवला आहे, अजून त्याला ना उभे उभे यायला पण आपल्याला फिरवावं लागणार आहे. हे बघा असं मस्त छान असं जाड लेअरची मस्त आपण चिक्की बनवलेली आहे आजची. शेंगदाणे, गूळ, डिंक असं सुंदर सगळ्या ज्या शरीराला आवश्यक अशा वस्तू आहे त्याच्यापासून आपण काहीतरी बनवलेलं आहे. मला तर वाटतंय सगळ्यांना ही चिक्की अशी वाटतंय. तुमच्याकडे डिंक नसला तरी चालणार आहे, असं काही नाही डिंकच पाहिजे म्हणून, बिना डिंकाची पण बनवता येते आपल्याला असं. हे बघा किती छान मस्त एक परत जर फिरवलं ना मी आता हे तर एकदम भारी निघणार आहे ती. हे पहा एकदम मस्त अगदी छान. हे बघा दिसतंय तुम्हाला, बघा तसं हलतंय बघा, चौकोनी वगैरे किती छान दिसतंय बघा बरं. या अशी चौकोनी ना चौकोनी चौकोनी कट टू कट निघाले पाहिजे आपल्या, अशी हिशोबाने आपल्याला करायची ती.
बघा आपली वडी बघा आता. बघा तर आपली वडी इतकी सुंदर कशी छान, फक्त चाकूचा धक्का लावलेला आहे. काय झालं, आपण स्टार्टिंगला कट केलेला होता, त्याच्यानंतर आपण आहे ना दुसऱ्यांदा काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती निघत नव्हती. पण जेव्हा आहे ना डबल चाकू फिरवला ना त्यावेळेसच हे कट टू कट निघणार आहे. डायरेक्ट अशी चौकोन आहे ना, डायरेक्ट चौकोन असे दिसणार आहे तुम्हाला, म्हणजे जसे आपण कट केले तसे दिसतील. हे बघा खाली चिपकलेली नाही, काहीच नाही, तुम्ही बघू शकता अशी चौकोन किती सुंदर आलेलं आहे बघा आपल्या याचं. अशा वड्या ना आमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई ना बनवणारे खाणारे स्वतःसाठी असं मला तरी वाटतंय. कारण याच्यामध्ये डिंक नसेल तर काही टेन्शन घेऊ नका, घरगुती ना आपले साधे तीळ शेंगदाणे वगैरे असतील तुम्ही मिक्सिंगमध्ये बनवून बघा. आपण कामं खूप करतो, धावपळ करतो, पण स्वतःसाठी ना थोडंसं असं वेगळं काहीतरी बनवून बघू, मुलं खातील, घरातले पण आपले सगळे मेंबर खातील, अशा हिशोबाने आपण <clears throat> प्रमाण घेऊन आणि बनवून बघूया. किती छान आहे बघा या बघा. दाखवते मी जवळून घेतले अगदी छान अशा मस्त. खाऊन बघा आणि चव सांगा एकदा, खूप सुंदर चव लागते याची, बेस्ट अगदी एकदम मस्त. तिखट भाजी असेल जेवणासोबत पण तुम्ही खा तुमच्या तुमच्या अशा याच्यानुसार. हा आयटम आहे ना असं कोणीच म्हणणार नाही की मला आवडला नाही, अगदी तोंडात टाकता क्षणीच पाणी होणार आहे त्याचं. हे बघा किती मऊ आहे बघा. मी कडक केलेलंच नाही. तुम्ही जर कढईमध्ये खूप भाजत बसले असते ना तर गूळ आहे ना कडक झाला असता तो आपला. मला कडक करायचीच नाही, कारण डिंक वगैरे टाकलेलं आहे मी. दाताखाली आलं की दाताला ठणक वगैरे लागतो, त्याच्यामुळे नको या गोष्टी आपल्याला. तर आपण आहे ना अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटत जाणार आहे. तोपर्यंत आहे ना आता बघा किती छान दिसतंय बघा. आता माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला मी बाय बाय करणार आहे आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहणार आहे. तर तोपर्यंत सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला अशा नवीन रेसिपी कशा वाटल्या कशा नाही त्या तुम्ही मला सांगा आणि आपण असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर चला आता सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय.